आपल्या महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि माजी शिक्षण मंत्री तसेच आंध्र आणि तेलंगणातून आलेले आपल्या समाजाचे खासदार सोयम बापूरावजी यांचा समाजाला संबोधित करतील. सर्व समाज बांधवांना नम्र विनंती की बिरसा मुंडा चौकामध्ये सभा आहे.
एक तीर एक कमान, सारे एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान. आदिवासी एक समान.
हम सब हम सब बोगस हटाओ, बोगस हटाओ,
एक है, एक है. आदिवासी बचाओ, आदिवासी बचाओ.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. आदिवासी कोण है?
एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान.
आदिवासी कौन है? आदिवासी कौन है? जिंदाबाद, जिंदाबाद,
आदिवासी जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
आदिवासी जिंदाबाद.
बोल बिरसा मुंडा की जय, बोल बिरसा मुंडा की जय.
आदिवासी कौन है? आदिवासी
जाणार का आता तिकडे?
मागून जा आता सर्व.
चला दादा, मला उतरू दे आता. मार उडी मार.
मी उतरत नाही.
मुंडा की जय! आदिवासी कौन है? जंगल का शेर है। आदिवासी कौन है?
जंगल के शेर है। बोल बिरसा मुंडा की जय। हम सब एक है, हम सब एक है।
अरे बोल रे बिरसा! अरे बोल रे बिरसा! अरे बोल रे बिरसा!
आदिवासी कौन है? आदिवासी कौन है? आदिवासी कौन है? बोल बिरसा मुंडा की जय! बोल बिरसा मुंडा की जय!
चला, चला। चला। या, या।
चालेल, पाहून घेऊ, कोणी असो.
हॅलो.
आता कसं देत नाही? आता कसं देत नाही?
एक मिनिटासाठी शांत राहा, शांत बसा, खाली बसा, जसं जसं बसता येतं तसं बसा. आपण आज या ठिकाणी शांत, एक मिनिट शांत. आपण या ठिकाणी ज्या मागण्या घेऊन आलेले आहोत, आपल्या समाजाच्या मागण्या घेऊन प्रशासनाला निवेदन देण्यासाठी जे आलेले आहोत, आपल्या मोर्चाचं जे नेतृत्व करून राहिलेले आहेत, त्यांचं मनोगत इथे आहे. सगळ्यांनी शांततेत बसावं. मी कौन है? अरे आदिवासी कौन है? जय जोहार का नारा है, जय जोहार का नारा है। आपले सभा
अरे आदिवासी कौन है? अरे आदिवासी कौन है?
आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी बिरसा मुंडा चौकात आणि डीजेच्या गाडीला रस्ता करून द्या. जी गाडी समोर लावली
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
हम सब, हम सब, हमसे जो टकराए।
जिप्सीवरती खाली होऊन जा थोडं. प्रमुख पाहुण्याला जागा मिळाली पाहिजे. थोडा जिप्सीवरती खाली होऊन जा. आपल्या या आक्रोश महामोर्चाला लाखोच्या संख्येने आपला समाज बांधव उपस्थित झालेला आहे आणि अति चांगल्या प्रकारे आपला महामोर्चा शांततेने पार पडलेला आहे. आणि या मोर्चाला संबोधित करण्याकरता इथे आपल्या बिरसा मुंडा चौक येथे आपल्या समाजाचे नेते, आपल्या महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय वसंतरावजी पुरके सर आपल्याला संबोधित करण्याकरता इथं उपस्थित झालेले आहे. आणि तसेच आंध्र आणि तेलंगणातून आलेले आपल्या समाजाचे नेते खासदार साहेब सोयम बापूरावजी ते पण इथं उपस्थित झालेले आहे. त्यांचं आपण टाळ्याच्या गजराने हार्दिक अभिनंदन करायचं आहे. तसेच इथे आपल्या समाजाचे आणि तालुक्यामध्ये असे आमचे देणगीदार नेते आपल्या समाजाचे PL Kumre साहेब हे सुद्धा इथं उपस्थित झालेले आहे. त्यांचं सुद्धा आपण टाळ्याच्या गजराने आपण हार्दिक अभिनंदन करायचं आहे.
आदिवासी कृती समिती पांढरकवडा तालुक्याच्या वतीनं बंजारा समाजाच्या ST आरक्षण मागणीच्या विरोधात आजचा हा मोर्चा आहे आणि आज या मोर्चाला संबोधित करण्यासाठी आदिवासी कृती समितीने आधी तालुक्याच्या प्रत्येक जमातीच्या दोन दोन प्रतिनिधींना बोलण्याची इथे संधी मिळणार आहे आणि बाहेर तालुक्यातून आलेले आहे एका एका नेतृत्वाला बोलण्याची संधी इथे मिळेल. म्हणजे या गाडीवर कोणीही आम्हाला गर्दी करू नये म्हणून प्रत्येकाला संधी आणि प्रत्येकाला नेतृत्वाची संधी मिळेल, म्हणून कृपया गाडीवर सुद्धा कोणी गर्दी करू नये. डीजेची गाडी समोर या, डीजेची गाडी.
मार्गदर्शन करतील, आपल्या समाजाला मार्गदर्शन करतील सर्वांनी.
मी प्रास्ताविक करते. कार्डलेस माईक द्या या गाडीवर, कार्डलेस माईक. समिती पांढरकवडा तालुक्याच्या वतीने बंजारा समाजाच्या आदिवासीमध्ये आरक्षण मागणीच्या विरोधात आज हा भव्य तुफान मोर्चा, आज हा भव्य गर्दी जे दिसत आहे की या मागणीच्या विरोधात या रस्त्यावर आलेली आहे आणि या गर्दीचा एकच कारण आहे की आम्ही घरात सडून मरण्यापेक्षा रस्त्यावर येऊन मरू, पण आमचं आरक्षण आम्ही जीवित ठेवू, आमचं आरक्षण आम्ही संरक्षित ठेवू. आज या मोर्चाचा हा उद्देश आहे. तर आज आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण बचाव, आरक्षण बचाव, आदिवासी बचाव, आरक्षण बचाव, भारतीय संविधानाचा. आज आदिवासी कृती समितीच्या वतीने हा जो पांढरकवडा तालुक्याचा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि ह्या मोर्चाचे नेतृत्व करण्यासाठी विशेष आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले आमचे आंध्र तेलंगणाचे फायर ब्रँड नेते, माजी खासदार, माजी तिरुमाल वसंतराव पुरकेजी हे सुद्धा आज या मोर्चाचे नेतृत्व करत आहे. तसेच आपल्या पांढरकवडा नगरीचे माजी नगराध्यक्ष, जंगोदाई पेनखाना ट्रस्टचे अध्यक्ष आणि इतिहासाचे गाडे अभ्यासक तिरुमाल गौरवजी मराठे हे सुद्धा आज आपल्या मोर्चाचं नेतृत्व करत आहे. तसेच मी नेहमी म्हणते की पैसा सबके पास आता है, लेकिन जाना किसी के मार्गदर्शन करावं.
तसेच आजच्या या मोर्चामध्ये आपल्या जिल्ह्याच्या प्रत्येक तहसीलचे नेतृत्व, आपल्या प्रत्येक जिल्ह्याचे फायर ब्रँड नेते आज आपल्या मध्ये उपस्थित आहे. आज घाटंजी तहसीलमधून किरण होमगावचे किनाचे.